नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मुलांचा ताबा. मुलांचा ताबा हा अतिशय भावनिक विषय आहे. या अतिशय भावनिक विषयाला किनार आहे एका व्हिडिओची, एका व्हायरल व्हिडिओची. भारतामधलाच एक व्हिडिओ आहे आणि त्या लहान बाळाचा, मुलीचा किंवा मुलीचा, तीन चार वर्षाचं बाळ आहे ते, आणि त्याचा जो सर्व लळा आहे, त्याची जी सर्व माया आहे किंवा त्याचा जो सर्व कल आहे तो त्याच्या वडिलांकडे आहे. आणि हा जो वडिलांकडे तिचा कल आहे, तरीही पोलीस, दोन चार पोलीस येऊन त्या मुलाचा ताबा त्या मुलाच्या आईकडे देत आहेत. हा जो व्हिडिओ आपण पाहिला तर त्यामध्ये नेहमी आपण पाहिलंय की मुलांचा ताबा हा त्या वडिलांकडून आईकडे जाताना दिसत आहे आणि त्या वडिलांकडचा ताबा, ते मुलगा किती रडतोय किंवा ती मुलगी, मुलगा आईला मारतोय, त्याला जायचं नाहीये, त्याला थांबायचं नाहीये, त्याला वडिलांकडेच जायचंय आणि ते वडील रडतायत आणि ती आई त्याला मात्र जबरदस्तीने घेऊन जाते. हे फक्त विचलित करणारं चित्र जिथला व्हिडिओ आहे तिथला नाही, हे पूर्ण भारतातलं चित्र आहे. परंतु मित्रांनो, कायदा आज तरी या विषयावर फेल आहे. आज तरी या विषयावर कायदा पुढे येऊन निकाल करत नाहीये. आज तरी या विषयावर तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. फक्त त्याबद्दल मत नोंदवू शकतो की मुलांचे हित पाहावं हे ज्या कायद्यात लिहिलेलं आहे, मुलांचं हित पाहून निर्णय करावा हे ज्या कायद्यात लिहिलेलं आहे त्याचा विसर पडलेला आहे. मुलाचं हित या व्हिडिओनं तरी बघावं असे सामान्य लोकांच्या कमेंट्स येत आहेत, परंतु हा व्हिडिओ बघून न्यायालय निकाल देत नाहीत. त्यासाठी कुठल्या तरी न्यायालयाला सुमोटो स्वतःहून काहीतरी कारवाई करावी लागेल आणि मग त्यामध्ये काहीतरी होऊ शकेल. पण मित्रांनो, प्रत्येक केसमध्येच असं होईल किंवा असं होऊ शकेल असं सांगता येणार नाही. अशी अपेक्षा करणंही व्यर्थ आहे. ह्या करोडोंच्या लोकसंख्येमध्ये न्यायाची अपेक्षा देवाकडून आणि आपोआप असं होणार नाही. त्यासाठी प्रयत्न हे तुम्हाला करावे लागतील आणि नाही प्रयत्न केलं तर हे रडवणं, हे रडणं, हे आवाज, हा गोंधळ हा तुमच्या माझ्या नशिबात देखील येऊ शकतो. त्यामुळं आज तुम्हाला मी कस्टडीबद्दलचे विषय सांगणार आहे, ते तुम्ही परफेक्टली लक्षात घ्या. व्हिडिओ आता तुम्ही पाहिला, अनेक लोकांना डिस्टर्ब झालं असेल, कसं तरी वाटलं असेल, अनेक लोक इमोशनल झाले असतील. तर ही इमोशनल झालेली लोक भावनिकपणे निर्णय घेतात आणि त्याचा कधी कधी आपल्याला केसेसमध्ये मात्र तोटा होताना दिसतो.
तर मित्रांनो, कुठल्याही कायद्यात ज्यावेळेस मुलाचा ताबा मागितला जातो किंवा ज्यावेळेस मुलाचा ताबा घेतला जातो तर माननीय न्यायालय सगळ्यात पहिल्यांदा पाहतं ते मुलांचं हित. त्यामुळे मुलांचं हित कशामध्ये आहे हे जर तुम्ही सिद्ध करू शकला तर कुठलाही कायदा तुम्हाला त्या मुलाचा ताबा घेण्यापासून रोखू शकणार नाही. नॉर्मली असं म्हटलं जातं की पाच सात वर्षापर्यंत त्याचा ताबा आईकडे आहे, परंतु आईकडे त्या मुलाला सांभाळण्यासाठी वेळच नाही, आईकडे त्या मुलाला सांभाळण्यासाठी संस्कारक्षम असलेली जागा नाही, आईकडे त्या मुलाला सांभाळण्यासाठी असणाऱ्या फॅसिलिटीज नाहीत, तर मात्र त्या ताब्याबद्दल तुम्ही माननीय न्यायालयात केस दाखल करू शकता किंवा त्या मुलाचा ताबा जर तुमच्याकडे असेल तर तो ताबा रिटर्न राहावा यासाठी, कायम राहावा यासाठी प्रयत्न करू शकता. अनेक वेळा नॉर्मली असं होत आहे की काही चुकांमुळे असेल किंवा काही चुकीच्या संदर्भामुळे असेल, डॉमेस्टिक व्हायलन्सची केस, डीव्हीची केस तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आता चांगली पाठ झाली आणि ह्या डॉमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल केली जात आहे पतीवर आणि पतीवर दाखल करत असताना ती केस दाखल करून मुलांचा ताबा मागितला जात आहे. अनेक केसेसमध्ये मी हे पण पाहिले की त्यामध्ये असं म्हणतात की पोटगी आम्हाला मागायची, मुलासाठी मागायची, मुलगा कोणाकडे आहे? पतीकडे आहे. अरे मग किती आधी तुम्ही पोटगीची तयारी करताय? लग्नाच्या आधी तर नाही ना तयारी करून ठेवली डीव्ही केसची. ही चुकीची पद्धत आहे, ही वाईट मनोवृत्ती आहे. यातून अतुल सुभाष सारखी लोक एक्सपायर झाली. यामधून पुण्यासारख्या सुसंस्कृत शहराच्या कोर्टामध्ये कामाला असणारे एक लिपिक किंवा स्टेनो यांनी त्यांच्या पत्नीचा मर्डर केला. आता ते बाळ एकटं आहे आणि तो आतमध्ये ती बाई वरती आहे. ही परिस्थिती काय येते कायद्यामध्ये? ही परिस्थिती येते कारण की कायदा त्याप्रमाणे न्याय देऊ शकत नाही असं लोकांना वाटते. लोकांना सोडा, जो स्टेनोग्राफर माननीय न्यायालयाचे रोज निकाल लिहितोय त्यालाच वाटतंय की आपल्याला या न्यायालयात जिथं आपण काम करतो, जिथं आपण लोकांचे निकाल लिहितो तिथं आपल्याला न्याय मिळणार नाही असं जर त्याला वाटतंय तर आपली न्यायव्यवस्था कुठं चालली? असं जर त्याला वाटतंय तर या न्यायव्यवस्थेवर सामान्य माणसांनी आम्ही तुम्ही विश्वास कसा ठेवायचा? जर त्याला जो तुमचा रोज निकाल लिहितोय, रोज लोकांचे जो नशीब लिहितोय, भले त्याला लिहायला लावणारे हे मान्य न्यायालय आहे, पण त्याला लिहित असताना त्याला कळतंय की यामध्ये निकाल न्यायाचा होतोय का अन्यायाचा होतोय, कायदा न्यायाचा आहे की अन्यायाचा आहे.
हे त्याला कळतं लिहिताना. आणि तो जर गैर काय बेकायदेशीर काम करतोय, बेकायदेशीर कृत्य करतोय, गैरकृत्य करतोय आणि त्याद्वारे न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतोय, तर यामधून सामान्य लोकांना काय संदेश गेला? यामधून सामान्य लोकांना अनेक मला मेसेज यायला लागले माझ्या त्या शॉर्ट नंतर की सर याचा अर्थ आम्हाला न्याय मिळणारच नाही. माझ्या चांगल्या चाललेल्या केसेसमधल्या पक्षकारांचा मला फोन आला की तुमचा तो व्हिडिओ बघून आता माझा सर्व उल्हासच गेलेला आहे, माझी सगळी हिंमतच गेलेली आहे. पण डोंट वरी, अशी हिंमत आपण हरायची नसते. कायदा आपल्याला त्या पद्धतीने वळवावा लागतो, कायद्याचं योग्य आपल्याला इम्प्लिमेंटेशन करून घ्यावं लागतं. म्हणजे त्याचा कायदा योग्य चालवला तर तो कायदा योग्य आहे. कुठलाही कायदा, अनेक लोक म्हणतात हा कायदा बंद करा, तो कायदा बंद करा, सगळेच कायदे बंद करावे लागतील, कारण की शंभर कायदे बनवले तर शंभर कायदे उलटे पण वापरता येणार, हे नक्की डोक्यात ठेवा ना. त्यामुळे कुठला कायदा बंद करणे हा मार्ग नाही, तर तो कायदा थोडासा सुधारणे हा मार्ग आहे. परंतु या दृष्टीने आपली न्यायसंस्था किंवा संसद संस्था पुढे जाताना दिसत नाही. We are talking on reservations, women reservations and all that. And in this era of reservation, I cannot expect to government to mold the laws. I cannot expect the government to mold the laws uh, with the with the male capacity किंवा पुरुषांच्या बाजूने. मला असं वाटतच नाही आता. म्हणून कायदे बदलतील तेव्हा बदलतील. आता सध्या असणारे जे कायदे आहेत त्या तरी अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करा, त्या तरी अनुषंगाने आपल्याला न्याय मिळवण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. तर डोमेस्टिक व्हायलन्समध्ये मुलांची Custody मागण्याचा अनेक वेळा आता प्रयत्न केला जात आहे. तर Domestic Violence Act, D V Act दोन हजार पाचच्या अनुषंगाने केस दाखल करून मुलांच्या Custody मागण्याचा प्रयत्न केला जात आहे. सेक्शन एकवीस Custody ऑर्डर्स. काय होते माहितीये का, या सेक्शनचं नाव हेडिंग आहे ते Custody ऑर्डर्स आहे, पण आतमध्ये किस्सा वेगळाच आहे. Pune Mumbai Pune पिक्चरचं नाव आहे, बघायला गेलो म्हणून तुम्ही काय तीन शहरात जाता का, तसं या कायद्याच्या हेडिंगचं झालंय Custody ऑर्डर्स. पण आतमध्ये काय लिहिलेलं आहे की माननीय न्यायालय कोणाचं ऍप्लिकेशन आल्यावर त्या ऍप्लिकेशन मधील मुलांचं हित पाहून मुलांच्या ताब्याचं नव्हे तर टेम्पररी भेटण्याचा, visiting charge, visiting visiting hours किंवा व्हिजिटिंगचे जे तास आहेत याच्याबद्दलचा निर्णय माननीय न्यायालय घेऊ शकतील. परंतु आपल्याला हे लक्षात येत नाहीये किंवा आपण हे राहून जातंय की ते Custody ऑर्डर म्हणजे कायमचा ताबा नाही.
म्हणून माझ्या पुरुष मित्रांना मला हे सांगायचंय, तुमच्याकडे जर मुलांचा ताबा आहे आणि तुमच्यावर जर डोमेस्टिक व्हायलन्सच्या अन्वये केस करून जर ताबा मागितला आहे तर हळूच एक फटाका वाजवा, तुमच्या मुलाचा ताबा आता जाणार नाही. सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या निकालांमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे, डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये मान्य न्यायालयांना मुलांचा ताबा देता येणार नाही. म्हणून मुलांचा ताबा हा सेन्सिटिव्ह विषयामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस झाली असेल तर पुरुषांच्या बाजूने झालीच असं समजा, तेही तुम्ही केस योग्यरित्या चालवली तर, नाहीतर कशात पण काय पण जातं आणि मग आपण म्हणतो की अरे जायला नव्हतं पाहिजे, जायला नव्हतं पाहिजे हे असलं बोलून उपयोग नाही. केस खंबीरपणे मांडली जात आहे का, केस आर्ग्युमेंट प्रॉपर केलं जात आहे का, त्याची मांडणी, त्याचं उत्तर हे प्रॉपर केलं जात आहे का, या सर्व गोष्टींचा परफेक्सी केली तर निकाल तुमच्या बाजून लागेल. नाहीतर कितीही पुरावे असले, काही म्हणणे असले, कायदा असला तरीही निकाल वेगळे विरुद्ध जाताना दिसतात. त्यामुळं ह्या अशा पद्धतीचा जो कायदा आहे त्यामध्ये रिलीफ मिळणं आता तरी शक्य होणार नाही. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आपल्या डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टद्वारे मुलांची Custody मिळेल का या विषयावरचा. आणि डोमेस्टिक व्हायलन्स ही केस दाखल करून अनेक वेगवेगळे मागण्या केल्या जातात. अमेरिकेचा प्रेसिडेंट करा, आम्हाला डी व्ही ॲक्टमध्ये तरतूद आहे, एवढंच काय ते म्हणायचं राहिलंय. त्यामुळं कुणी काय मागणी केली म्हणून घाबरून जायचं नाही. दम है तो हम है. ओके, तर या अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या किमान एका मित्राला शेअर करा. समाजाचं, त्याचं, तुमचं नक्कीच चांगलं होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.